नमस्कार मंडळी, मी कोकणी सोहन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. खूप म्हणजे जवळजवळ 2 महिने किंवा 3 महिन्यांनी व्हिडिओ हा बनवत आहे, म्हणजे ब्लॉग करत आहे. तर ॲक्च्युली कसं कामाच्या ह्याच्यामध्ये असल्याने तर मला ब्लॉग बनवता येतच नाही आणि अपडाऊन अपडाऊन होतं, त्याच्यामुळे तर नाहीच व्हिडिओ वगैरे काय अपलोड नाही करता येत. तर त्याच्यामुळं आज मी दादाच्या लग्नाला आलो आहे. तर लग्नाकडे गावाकडे किती काय कशी घाई असते ते या ब्लॉगद्वारे तुम्हाला दाखवेनच. आता संध्याकाळी अनिकेत दादा आणि हा कैलास दादा.
हाय हाय हाय, लग्नाला येण्याची कृपा करावी.
<laughs> आता जेवायलाच वाढतात तिकडे, जेवण चालू आहे. म्हटलं बाहेर येतो आणि म्हटलं लगेच आता सुरुवात करतो व्हिडिओला. सकाळी बसण्याचा प्लॅनिंग होता, पण आजी होती सोबत, त्याच्यामुळं काही मला यायला भेटलं नाही. आणि म्हटलं की जाऊया. दादाने बुकिंग केली होती नेत्रावतीची, मग नेत्रावतीला बसलो. आणि काय झालं ॲक्च्युली 2 तास तरी लेट झाली, त्याच्यामुळं यायला काय भेटलं नाही. संध्याकाळी म्हटलं 4:45चा काहीतरी टायमिंग होता, 4:45 5चा टायमिंग होता तिचा, तर तो काय टायमिंगनुसार आलीच नाही, 5:45ला आली ट्रेन, तर त्याच्यामुळं काय भेटलं नाही. आता जेवणाची व्यवस्था झाली आहे तिथं, तर जेवायला सर्व गेलेत तिकडे. म्हटलं मी व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओ एन्जॉय परत हळद आहे कशी आपल्या इकडे कोकणात होते ते या व्हिडिओद्वारे तुम्हाला बघायला भेटेल. कोकणात माहिती आहे तुम्हाला एन्जॉय तर खूपच भेटतो, कारण ब्लॉगर हे सगळे टाकतच राहतात सगळे व्हिडिओ वगैरे, तर त्याच्यामुळे तुम्हाला समजेलच काय व्हिडिओ कशी असेल ते. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा सर्वांनी. चला तर मग. तर मंडळी, हळदी समारंभ आणि हा पूर्ण मंडप तुम्हाला दिसत आहे. सुनिकेत ओकटे म्हणजे माझ्या मोठ्या मामीचा मुलगा, याने लवकर येऊन हा मंडप स्वतः केला आहे. जर तुम्हाला मंडप असा लग्नाला कुठे पाहिजे असेल कोकणात तर मी खाली कॉन्टॅक्ट देईन त्याचा, तर त्याला कॉन्टॅक्टवर साधून तुम्ही मंडपाचे तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तुम्ही ऑर्डरही करू शकता. मंडप खूप चांगल्या सुंदर प्रमाणे केला आहे, बघू शकता. तर मंडळी, इकडं जेवणाची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे उद्या सकाळी दुसरा नवीन ब्लॉग बनवेन तेव्हा त्यामध्ये ब्लॉगमध्ये बघू शकता की जेवणाची तयारी कशी असते. आणि इकडं लाकडं ठेवलेली आहेत. आत्ताच मी जेवण वाढत होतो जस्ट, आणि म्हटलं की आता इकडं पाठीमागे कशी तयारी असते ते जरा थोडं दाखवतो, बघू शकता.